नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. इतर देशांवरचं अवलंबित्व हाच भारताचा सर्वात मोठा शत्रू असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गुजरातमध्ये भावनगर इथे समुद्र से समृद्धी या कार्यक्रमात आज ते बोलत होते. या कार्यक्रमात चौतीस हजार दोनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं त्यांनी उद्घाटन केलं. MUMBAI आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनलसह सात हजार आठशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या किनारपट्टीशी संबंधित प्रकल्पांचंही त्यांनी उद्घाटन केलं. महत्वाकांक्षी अहमदाबाद MUMBAI बुलेट ट्रेन मार्गावरच्या नवी MUMBAI तल्या घणसोली ते शीळ या बोगद्याच्या जोडकामाचा आरंभ आज रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते झाला. नवीन टनेलिंग पद्धतीने या बोगद्याच्या ब्रेकथ्रूचं काम करण्यात आलं आहे. या प्रकल्पाच्या कामाबद्दल वैष्णव यांनी समाधान व्यक्त केलं. एसटी महामंडळात चालक आणि सहाय्यकांची सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी पदं भरली जाणार असल्याची घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली. ही भरती तीन वर्ष कालावधीसाठी असेल. तीस हजार रुपये इतकं किमान वेतन या चालक सहाय्यकांना मिळणार आहे. भारत जागतिक आव्हानांचा सामना करत अमृत काळात एक एक पाऊल पुढे जात आहे. यासाठी शिक्षण, नैतिक मूल्यांचं आचरण करत एकसंध काम करत योगदान देण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव डॉक्टर पी के मिश्रा यांनी विद्यार्थ्यांना केलं. I I am MUMBAI च्या दुसऱ्या दीक्षांत समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. चीन मास्टर्स बॅडमिंटनच्या उपांत्य फेरीत भारताच्या सात्विक साईराज रांकी रेड्डी आणि चिराग शेट्टी यांचा सामना आज मलेशियन जोडी आरोन चिया आणि सोह वुई इक यांच्याशी होईल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.